गणपती बाप्पा मोरया. एकदा कैलास पर्वतावर अनेक देव, दिव्य ऋषीगण, सिद्धगण आदी बरोबर भगवान ब्रह्मदेव हे उच्च आसनावर विराजमान होते. तिथेच एका आसनावर भगवान महादेव हे देवी पार्वतीसह बसले होते. त्यांच्याजवळच गणेश आणि कुमार कार्तिकेय अन्य बालकासोबत खेळत होते. महादेवांच्या हातात एक दिव्य फळ होते. ते विचार करत होते, हे फळ कोणाला द्यावे? मग त्यांनी देवी पार्वतीला विचारले. तेव्हा देवी पार्वती कधी म्हणत गणेशला द्या तर कधी म्हणत कुमारला द्या. महादेवांना निश्चित असे उत्तर न मिळाल्यामुळे त्यांनी ते दिव्य फळ स्वतःजवळच ठेवले. आता दोन्ही बालक गणेश आणि कुमार हे ते फळ मागू लागले. तेव्हा भगवान महादेवांनी भगवान ब्रह्मदेव यांना विचारले, ब्रह्मन, हे अपूर्व फळ देवर्षी नारद देऊन गेले आहेत. फळ एकच आहे आणि दोघे मागत आहेत. अर्धे अर्धे फळ घ्यायला दोघेही तयार नाहीत. अशा स्थितीत तुम्हीच निर्णय द्या की हे फळ कोणाला द्यावे. भगवान ब्रह्मदेव हे म्हणाले, जर फळ एकच आहे तर ते नियमानुसार कुमार यांना दिले पाहिजे, कारण कुठल्याही वस्तूवर प्रथम मोठ्या मुलाचा अधिकार असतो. भगवान ब्रह्मदेव यांचे म्हणणे ऐकून भगवान महादेव यांनी ते फळ कुमार यांना दिले. हे बघून गणेश नाराज झाले. त्यांना जास्त राग हा भगवान ब्रह्मदेव यांचा आला होता. ते विचार करत होते, भगवान ब्रह्मदेव यांनी अशी व्यवस्था का निर्माण केली की जेथे प्रत्येक गोष्टीवर मोठ्या भावंडाचा प्रथम अधिकार असेल. सभा समाप्त झाल्यावर सर्व देवता आपापल्या स्थानी परतल्या. ब्रह्मदेव हे सुद्धा आपल्या लोकात परत गेले. तेथे त्यांनी सृष्टी संबंधित आपले कार्य आरंभ केले. पण जसे ते सर्गरचना करायला सुरुवात करत तसे गणेश हे त्यामध्ये विघ्न उपस्थित करत. मग ते प्रकट झाले आणि त्यांनी आपले अत्यंत उग्र रूप दाखविले. त्यांचे ते रूप बघून भगवान ब्रह्मदेव हे भीतीने थरथर कापू लागले. चंद्र हा सर्व प्रकार बघत होते. त्यांना हसू आले. त्यांच्याबरोबर चंद्रदेवांचे गणही हसू लागले. हे बघून गणेश यांना खूप राग आला आणि ते चंद्राला शाप देताना म्हणाले, तू या क्षणी मला हसून माझी कुचेष्टा केली आहेस, असभ्य वर्तनाचे प्रदर्शन केले आहेस, त्याचे फळ तुला भेटलेच पाहिजे. जा, आजपासून तू कुणालाच दिसण्यायोग्य राहणार नाहीस आणि चुकून सुद्धा जे कोणी तुला पाहिल तो नक्कीच पाप कर्माचा भागीदार होईल. एवढे बोलून गणेश हे अंतर्धान पावले. गणेश यांचा शाप मिळताच चंद्रदेव हे मलिन आणि दीन झाले. त्यांचे तेज समाप्त झाले. यामुळे ते खूप दुःखी झाले, पश्चाताप करू लागले आणि विचार करू लागले, मी किती मूर्खपणा केला, तो सुद्धा जगदीश्वर बरोबर. ते नाराज झाल्यामुळे मी अदर्शनीय आणि कलाहीन झालो आहे. या अवस्थेतून सुटका कशी मिळवू? जेव्हा चंद्रदेव यांना कुठलाच उपाय सापडला नाही तेव्हा ते देवराज इंद्र यांच्याकडे गेले. पण इंद्र आदी देवता त्यांना पाहू इच्छित नव्हत्या, म्हणून त्यांनी आपले डोळे खाली झुकवले. तेव्हा देवराज इंद्र यांनी चंद्रदेव यांच्याकडे न बघता विचारले, चंद्रदेव, तुमची ही दशा कशी झाली? भगवान गणेश यांच्या शापाचा प्रभाव आहे का? स्पष्टपणे सांगा. चंद्रदेव म्हणाले, तुमच्यापासून काय लपले आहे? सगळे माहीत असून सुद्धा विचारत आहात. लवकरात लवकर मला शापमुक्त करण्याचा उपाय शोधा, नाहीतर हे सारे जग मी शापित असण्याचे अशुभ फळ भोगेल. देवराज इंद्र हे त्यांना थोडे रिलॅक्स करत म्हणाले, चला चंद्रदेव, आपण ब्रह्मदेव यांच्याकडे जाऊ, तेच यावर उपाय सांगतील. त्यांच्यासारखे ज्ञानी आणि लोकोपकारी कार्य करणारे कोणीच नाही. सर्व देवता ह्या चंद्रदेवाबरोबर ब्रह्मलोकात पोहोचल्या. पुढे चंद्रदेव आणि मागे मागे इंद्र आणि देवगण. चंद्रदेव येत आहे हे कळाल्यावर आपण पाप कर्माचा भागीदार होईल या भीतीने भगवान ब्रह्मदेव यांनी सुद्धा आपले डोळे खाली झुकवले आणि बोलले, बोला चंद्रदेव, कस काय येणं केलं? आणि तुमच्या पाठीमागे तर इंद्र आणि सारे देवगण येत आहेत. भगवान ब्रह्मदेव यांच्या प्रश्नाचे उत्तर देवराज इंद्र यांनी दिले, ब्रह्मन, भगवान गणेश हे तुमच्यावर रागावलेले होते आणि शाप मात्र त्यांनी चंद्रदेवांना दिला, म्हणून चंद्रदेव यांना शापमुक्त होण्याचा काहीतरी उपाय सांगा. भगवान ब्रह्मदेव म्हणाले, देवराज, भगवान गणेश यांना शरण जावे लागेल. त्यांचे पूजन आणि स्तवन केले तर चंद्रदेव हे शापमुक्त होतील. म्हणून चंद्रदेव यांना पुढे ठेवून भगवान गणेश यांची पूजा आणि स्तवन करा. भगवान ब्रह्मदेव यांचे म्हणणे ऐकून त्यांनी भगवान गणेश यांच्या पूजनाची तयारी केली. भगवान गणेश यांची प्रतिमा बनवून त्यांची षोडशोपचारे पूजा करून भक्तिभावाने स्तुती केली आणि निवेदन केले की प्रभू, चंद्रदेव यांना क्षमा करा, त्यांच्यावर कृपा करा. ते त्यावेळी त्यांच्या अज्ञानतेमुळे हसले. आता त्यांना त्यांच्या मूर्खपणाची जाणीव झाली आहे नाथ.
देवाची प्रार्थना ऐकून गणेश प्रकट झाले. सर्वांनी त्यांचे अद्भुत रूप बघून त्यांना दंडवत नमस्कार केला. तेव्हा भगवान गणेश हे प्रसन्न होऊन म्हणाले, देवगण, मी संतुष्ट आहे, म्हणून अभिष्ट वरदान मागा. चंद्रदेवांनी भगवान गणेश यांच्या पायावर मस्तक ठेवले. त्यावेळी त्यांच्या डोळ्यातून अश्रू गळत होते. ते भगवान गणेश यांच्या चरणावर पडत होते. तेव्हा भगवान गणेश म्हणाले, उठा चंद्रदेव, रडू नका, मी तुमच्यावर प्रसन्न आहे. तेव्हा चंद्रदेव म्हणाले, प्रभू, तुम्ही भक्तवत्सल आहात. माझा अपराध क्षमा करा, मला शापमुक्त करा. माझी कांती नष्ट झाली आहे, ती पुन्हा प्रदान करा. मी अदर्शनीय आहे, मला दर्शनीय करा. माझा अपराध क्षमा करा, माझा अपराध क्षमा करा प्रभू. भगवान गणेश म्हणाले, ठीक आहे, आता तू मला सांग, तुला एक वर्ष, सहा महिने किंवा तीन महिने यापैकी किती वेळ अदर्शनीय ठेवायचे की आणखी काही हवं आहे? पटकन सांग. चंद्रदेव म्हणाले, प्रभू, मला माझ्या कृत्याची शिक्षा झाली आहे, प्लीज आता तरी मला क्षमा करा. एवढे म्हणून चंद्रदेव यांनी पुन्हा त्यांना दंडवत नमस्कार केला आणि इतर देवता सुद्धा त्यांच्या चरणावर झुकल्या. भगवान गणेश म्हणाले, मी माझे वचन मिथ्या कसे करू? एक वेळ सूर्य आणि सुमेरू आपले स्थान सोडून निघून जातील, समुद्र सुद्धा आपली मर्यादा सोडेल, अग्नी सुद्धा शीतल होईल, पण माझे वचन कधीच मिथ्या होऊ शकत नाही. म्हणून वर्षातील एक दिवस तू शापित राहशील. जाणतेपणी अजाणतेपणी जो कोणी भाद्रपद शुक्ल चतुर्थीला चंद्राला बघेल तो शापाचा आणि दुःखाचा भागीदार होईल. भगवान गणेश यांचे हे कृपापूर्ण वचन ऐकून चंद्रदेव आणि इतर देवता खूपच प्रसन्न झाल्या. ते भगवान गणेश यांचा जय जयकार करू लागल्या. चंद्रदेव हे पुन्हा बोलले, प्रभू, भविष्यात असा मूर्खपणा माझ्याकडून होऊ नये. माझे चित्त नेहमी तुमच्या स्मरणात लागेल असा मला वर द्या. भगवान गणेश हे प्रसन्न होऊन म्हणाले, असेच होईल, पण माझ्या एकाक्षरी मंत्र गमचा जप करत राहा. एवढे म्हणून भगवान गणेश हे अंतर्धान पावले. सर्व देवगण हे स्वर्गलोकात गेले आणि चंद्रदेव सुद्धा आपल्या लोकात परत गेले. नंतर चंद्रदेव यांनी बारा वर्षे तपश्चर्या केली आणि भगवान गणेश यांच्या एकाक्षरी मंत्र गमचा निरंतर जप केला.
पवित्र जान्हवी नदीच्या तटावर भक्तिभावाने त्यांचे तप चालू होते. तेव्हा भगवान गणेश हे चंद्रदेवासमोर प्रकट झाले. त्यांची रूपछटा बघून चंद्रदेव हे अवाक झाले. त्यांच्या मनात आश्चर्य मिश्रित भयाची भावना निर्माण झाली. पण लवकरच त्यांच्या लक्षात आले की हे साक्षात आदिदेव भगवान गजानन आहेत. मग चंद्रदेव यांनी भगवान गजानन यांना नमस्कार केला आणि ते त्यांची स्तुती करू लागले. भगवान गजानन यांनी त्यांच्याकडे कृपापूर्ण दृष्टीने बघितले आणि म्हणाले, चंद्रदेव, मी अगोदर सांगितले आहे की तू वर्षातून एक दिवस अदर्शनीय राहशील. त्या दिवशी तुला जो कोणी जाणतेपणी अजाणतेपणी बघेल तो पापाचा भागीदार असेल. कृष्ण पक्षाच्या चतुर्थीच्या दिवशी जो कोणी व्रत करेल, उदय होताच माझी आणि तुझी पूजा करेल, त्यांना या व्रताचे फळ अवश्य मिळेल. त्या दिवशी तुझे दर्शन घेणे आवश्यक आहे, नाहीतर या व्रताचे फळ मिळणार नाही. चंद्रदेव, आता तू भविष्यात एका अंशाने माझ्या मस्तकावर विराजमान हो. मला सुद्धा आनंद वाटेल आणि तुझी सुद्धा शोभा वाढेल. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या द्वितीयेला तुझ्या दर्शनाला खूपच महत्त्व असेल. जे स्त्री पुरुष तुझे दर्शन करून तुला नमस्कार करतील त्यांना पुण्य लाभ होईल, असा वर मी तुला देतो. आता मी तुला हा वर देतो की आता तू पहिल्यासारखा तेजस्वी आणि वंदनीय हो. एवढे बोलून भगवान गजानन हे अंतर्धान पावले. चंद्रदेव सुद्धा आपले पूर्वीचे तेज प्राप्त झाल्यामुळे प्रसन्न झाले. तर फ्रेंड्स, यामुळे गणेश चतुर्थीला चंद्र हा पाहिला जात नाही. फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा.